बन्धुरात्मात्मनस्तस्य येनात्मैवात्मना जितः अनात्मनस्तु शत्रुत्वे वर्तेतात्मैव शत्रुवत्.
मागच्या श्लोकामध्ये आपण पाहिले की निष्काम कर्मयोगाने देहाशी असणारे तादात्म्य कमी करत जायचं. नवविधा भक्तीने समर्पण भावनाने मनाशी तादात्म्य कमी करता येतं आणि योग साधनेच्या ध्यानक्रियेने मन चैतन्याशी तादात्म्य करता येतं. कर्म भक्ती योग हा साधना मार्ग आहे आणि त्यांनी आपल्या स्वस्वरूपाच्या ज्ञानाकडे आपल्याला पोचायचं आहे. आणि हे सर्व करण्याचा मनुष्य जन्म हा एक मौका आहे. तो साधता येईल तो स्वतःचा मित्र आणि जो गमावेल तो स्वतःचा शत्रू. आपलं मन, देह, बुद्धी, क्रियाशक्ती आपले मित्र बनवण्यासाठी त्यांच्यावर आपलं पूर्ण नियंत्रण असणे हे अतिशय आवश्यक आहे. म्हणजे आपल्याला एखादी कार चालवायची असेल तर त्या कारवर आपलं पूर्ण नियंत्रण पाहिजे. म्हणजे कोणी मध्ये आलं तर त्या क्षणी आपल्याला थांबवता आले पाहिजे. नाहीतर आपल्या गाडीची कंडिशन अशी असते की इथे ब्रेक दाबले की 4 किलोमीटरवर जाऊन थांबणार. मग आपल्याला ती गाडी ड्राईव्ह करता येईल का? किती ॲक्सिडेंट होतील. तसंच आपण प्रत्येकदा ठरवतो की आता याच्यात पडायचं नाही, त्याच्यात पडायचं नाही, याचा विचार करायचा नाही, त्याचा विचार करायचा नाही आणि वेळ वाया घालवायचा नाही. परंतु वेळ आली की मात्र आपण चुकतच जातो. लक्षात ठेवा, श्रीकृष्ण रणांगणावर अर्जुनांशी बोलतात आहे. रणांगणांवर शत्रूचा पूर्ण नाश करणे हेच एक ध्येय असतं. म्हणजे आपल्यात जो दोष आहे, स्वतःवर नियंत्रण नसणे, त्याचा पूर्ण नायनाट केला तरच आपला उद्धार होईल. मग हा उद्धार झाल्यावर पुढे काय ते पुढच्या श्लोकात सांगतात आहे.
जितात्मनः प्रशान्तस्य परमात्मा समाहितः शीतोष्णसुखदुःखेषु तथा मानापमानयोः.
परमात्मा समाहितः म्हणजे जवळजवळ त्याला परमेश्वर प्राप्तच झाला आहे. म्हणजे जसं रेल्वेमध्ये रिझर्वेशन असतं ना, वेटिंग लिस्ट, पक्क रिझर्वेशन आणि RSA. RSA म्हणजे रिझर्वेशन अगेन्स्ट कॅन्सलेशन. म्हणजे बर्थ नाही मिळाला तरी बसायला जागा नक्कीच मिळणार आहे. तसा हा परमेश्वराच्या अगदी जवळ आला आहे. आणि त्यासाठी काय करावं लागेल तर शीतोष्ण सुखदुःखेषु तथा मानापमानयोः, म्हणजे जगातले सर्वच द्वंद्व जो समानतेने सहन करतो. कारण सुखदुःखाचं येणं जाणं आपल्या हातात मुळी नाहीच आहे, पण सुखी किंवा दुःखी होणे हे आपल्या हातात आहे. जगाचा नियमच आहे की सुखापाठोपाठ दुःख आणि त्यानंतर पुन्हा सुख असं येतच. जसा रहदारीचा नियम आहे की लाल दिवा लागला की थांबा, आम्ही एकदा मॉर्निंग वॉकला निघालो तर लाल दिवा होता. म्हटलं लाल दिवा आहे तेवढ्यात रस्ता क्रॉस करावा, तर एक गाडीवाला डायरेक्ट अंगावरच आला. म्हटलं असं कसं काय झालं? तर तो म्हणाला दिव्याला जास्त कळतं की माणसाला. दिवा लाल झाला परंतु आडव्या रस्त्यावर एकही वाहन नाही म्हणून मी काही थांबलो नाही. तसंच आपल्यालाही या जगाचा नियम कळतो पण आपण तो पाळतच नाही. आपल्या 5 बोटांमध्ये गॅप आहे, म्हणजे एका बोटानंतर बोटाचा अभाव आहे, रिकामी जागा, मग पुढचं बोट, मग पुन्हा गॅप, म्हणून ती बोटं वेगवेगळी आपल्याला दिसू शकतात. तसंच आपल्या जीवनातही सुख, मग सुखाचा अभाव म्हणजेच दुःख, मग दुःखाचा अभाव म्हणजे सुख, म्हणजे सुख आणि दुःख हे दोन्हीही अभावात्मक आहे. चैतन्य शक्ती मात्र भावात्मक आहे, त्यामुळे ती सतत नित्य उपलब्ध आहे आणि तीच या अभावांना प्रकाशित करते. आणि म्हणून आपण या द्वंद्वांनी प्रभावित होत नाही आणि नित्यतेचा अनुभव जर घेतला तर चैतन्य शक्तीच्या अनुभवाचा बाहेर कुठे शोध घेण्याची गरजच नाही. जगाच्या द्वंद्वांनी प्रभावित झाले नाही की चित्त हे चिद बनतं, कारण चिद अधिक त म्हणजे चित्त. हा त आहे सुख आणि दुःखाची कल्पना. सुख आणि दुःख ही खरंच फक्त कल्पना आहे, कारण थंडीच्या दिवसात ऊन छान वाटतं, उबदार वाटतं आणि उन्हाळ्यात तेच ऊन अगदी नकोसं होतं. म्हणून सुख आणि दुःख याची ठोस परिभाषा करताच येत नाही. आपण उभे आहोत आणि समोरून एक कार गेली, त्याच्या पाठोपाठ दुसरी रिक्षा, पुन्हा एखादी कार, माझ्याच समोरून ही वाहनं सारखी का जातात आहे? अहो तुम्ही हम रस्त्याच्या कडेला उभे आहे, मग दुसरं काय होणार? तसंच जगात आपण जगतोय तर शीत उष्ण सुख दुःख येणारच. अखंडानंद महाराज म्हणायचे की या रस्त्याने फक्त साधू संत आणि सज्जन जातील आणि बदमाशांना मी अजिबात जाऊ देणार नाही. असं ठरवून दंडा घेऊन जर तुम्ही उभे राहिले तर लोक तुम्हालाच गुंड समजल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून जगात द्वंद्व आहेत तशी स्वीकारा. हे झालं जगातली परिस्थिती हाताळणं. दुसरं म्हणजे जगातले लोक हाताळणं. लोकांमध्ये काही परके आहेत, काही आपले आहेत. आपले काहीही बोलले तरी आपल्याला अपमान वाटत नाही. म्हणजे आपली मुलगी आपल्याशी भांड भांड भांडते तेव्हा आपल्याला तो अपमान वाटत नाही, परंतु सुनेनी मात्र एखादा शब्द इकडचा तिकडे केला की आपला अपमान होतो. एक म्हातारा म्हणतो, माझी सून मला चहा देताना डोक्यावर पदर घेत नाही, हा माझा अपमान आहे. तर दुसरा म्हणाला की अरे मला तर माझी सून चहाच देत नाही.
म्हणजे जगाचा दुसरा नियम असा आहे की मान आणि अपमान हा आपल्या समजण्यावरच आहे. आज जो आपली स्तुती करतो तो उद्याचा आपला निंदक असतो. आजचा निंदक उद्या स्तुती करतो. आई आई म्हणून सारखी मागे फिरणारी, क्षणभरही पदर न सोडणारी मुलं मोठी झाली की आमच्या आईला काही कळत नाही, असं वागायला पाहिजे होतं, तसं वागायला पाहिजे होतं असं सांगतात. आणि शाळेत शिक्षकांचा, खास करून स्वानुभवाने सांगते, गणिताच्या शिक्षकांचा फार धाक असतो. तो सगळ्यांचा नावडता शिक्षक असतो. शिस्त लावणारे शिक्षक बाप म्हणजे जणू काही हिटलर. परंतु मोठे झाल्यावर मात्र स्पेशली भेटून तुम्ही शिस्त लावली ना म्हणून आम्ही जीवनात काहीतरी करू शकलो असं आवर्जून सांगतात. म्हणून कोणी आपलं कौतुक केलं म्हणून स्वतःला तिस्मारखा समजायची गरज नाही आणि निंदा केली म्हणून रडायची गरज नाही. कारण मनुस्मृतीत म्हटले आहे की आपल्या स्तुतीने आपल्या पुण्याचा क्षय होतो आणि निंदेने पापाचा. दुसऱ्याच्या निंदास्तुतीने आपला आदर आणि अनादर होत असेल तर आपण किती परावलंबी आहे. आणि म्हणून श्रीकृष्ण इथे सांगतात आहेत की परमेश्वर प्राप्तीसाठी तप, जप, दान, यज्ञ काही काही करायची गरज नाही. फक्त अंतःकरणावर जगातल्या सुखदुःख, शीतोष्ण, मान अपमान यांचा प्रभाव पडत नाही ना हे बघायला पाहिजे. कारण तरच प्रशांती प्राप्त होते. शांतीमुळे ज्याला काही मिळत नाही आणि अशांतीमुळे त्यातलं काही घटत नाही त्याला म्हणतात प्रशांती. अशा द्वंद्वांना जिंकलेल्या जिताला, अशा द्वंद्वांना जिंकलेल्या जितात्म्याला प्रशांत अंतःकरणात चैतन्य शक्तीची अनुभूती झाल्याशिवाय राहत नाही आणि म्हणूनच तो असतो परमात्मा समाहिता. आता पुढच्या श्लोकात श्रीकृष्ण काय सांगतात आहेत ते आपण पुढच्या वेळेला बघूया. श्रीकृष्णार्पणमस्तु.